नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, नवरा माझा नवसाचा टू या सिनेमाला रिलीज होऊन आता दहा दिवस झालेले आहेत. त्याचबरोबर Dharmaveer 2 या सिनेमाला रिलीज होऊन आता तीन दिवस झालेले आहेत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या दोनही सिनेमांचं बॉक्स ऑफिस रिपोर्ट, एकाचं सेकंड वीकेंडचं आणि एकाचं फर्स्ट वीकेंडचा बॉक्स ऑफिस रिपोर्ट जाणून घेणार आहोत. बट हा रिपोर्ट ऐकण्याआधी एक जेंटल रिमाइंडर की हे आकडे अगदी तंतोतंत खरे असतील असा कुठल्याही प्रकारचा दावा मी करत नाही. एनिवेज, जे शनिवारचं म्हणजेच नवरा माझा नवसाचा टूच्या नवव्या दिवसाचं कन्फर्म फिगर आपल्यासमोर आलेलं आहे ते आहे दीड कोटी रुपयांचं. आणि आता बघूया काल रविवारी नवरा माझा नवसाचा टू या सिनेमाला ओव्हरऑल ऑक्युपन्सी किती होती दिवसभराची. ती ऑक्युपन्सी होती sixty four point seven six पर्सेंटेजची, ज्याच्यात मॉर्निंग शोजचे होते thirty seven point three four percentage, आफ्टरनूनचे sixty nine point six seven, इव्हनिंगचे eighty six point one eight, तर नाईट शोजचे sixty five point eight five percentage. Territory wise काल ऑक्युपन्सी होती मुंबईची sixty three point seven five percentage, पुण्याची sixty nine point seven five, नागपूरची फिफ्टी पर्सेंट, संभाजीनगरची sixty four point three three, कोल्हापूरची eighty seven point six seven, नाशिकची sixty seven point two five, तर सांगलीची sixty three point two five percentage. असं करत कालचं दहाव्या दिवसाचं नवरा माझा नवसाचा टूचे अर्ली एस्टिमेट आहे एक कोटी नव्वद लाख रुपये. ऑलमोस्ट दोन कोटी या सिनेमानी काल टच केलेले आहेत. ते उद्यापर्यंत कन्फर्म होईल की किती, म्हणजे एक नव्वदच्या खाली होतं की एक नव्वदच्या वर होतं. ओव्हरऑल दहा दिवसांचं याचं इंडियाचं नेट कलेक्शन आहे सोळा कोटी पंचवीस लाख रुपये. आता येऊया Dharmaveer 2 या सिनेमाकडे. पहिल्या दिवसाचं आपण सांगितलं होतं की याचं कन्फर्म फिगर आहे एक कोटी पंच्याहत्तर लाख. मेकर्सनी सांगितलं होतं की, अ, पहिल्या दिवशी या सिनेमाने कमवले एक कोटी नव्वद लाखांच्या आसपास काहीतरी. सेकंड डेचं आपण सांगितलं होतं की याचं कन्फर्म फिगर आहे दोन कोटी पस्तीस लाख रुपये. तर मेकर्सचं म्हणणं होतं की दोन कोटी पन्नास लाख रुपये या सिनेमाने शनिवारी कमवलेत. आता कालचं जे अर्ली एस्टिमेट आलंय ते ऐकण्याआधी कालची ऑक्युपन्सी बघूया अ, Dharmaveer 2 या सिनेमाची. धर्मवीरची ऑक्युपन्सी काल होती fifty two point five six पर्सेंटेजची, ज्याच्यात मॉर्निंग शोजचे होते twenty six point two four percentage, आफ्टरनूनचे fifty two point one six, इव्हनिंगचे sixty nine point eight eight, तर नाईट शोजचे sixty one point nine four percentage. Territory wise occupancy बघायला गेली तर मुंबईची होती fifty six point five zero percent, पुण्याची forty six point two five, नागपूरची twenty seven point two five, संभाजीनगरची forty five point two five, कोल्हापूरची forty two point two five, नाशिकची seventy eight point five zero, तर सांगलीची thirty seven point five zero percentage. असं करत कालचं जे रफ एस्टिमेट आलेलं आहे संडेचं तिसऱ्या दिवसाचं सकाळ सकाळ साडेपाच वाजता, ते आहे दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये. सो ओव्हरऑल पहिल्या वीकेंडमध्ये Dharmaveer 2 या सिनेमाने कमवलेले आहेत. इंडियाचं हे नेट कलेक्शन आहे अप्रॉक्सिमेटली सहा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये.
सो हे होतं या दोन्ही सिनेमांचं बॉक्स ऑफिस रिपोर्ट. सकाळ सकाळ तुमच्यासमोर हाजीर. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.